नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज मित्रांनो 6 जून अरबी समुद्र आणि कोकण पट्ट्यालगत निर्माण होत असलेल्या कमी दाबाच्या प्रभावामुळे आज राज्यातील काही परिसरामध्ये पाऊस वाढणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये आज जोरदार पावसाचा अलर्ट आहे. काही भागांमध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण राहील. काही ठिकाणी दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज 6 जून. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर पावसाचा अलर्ट आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, कोकणपट्टा आणि राज्याचा दक्षिण परिसर या परिसरामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये हलका पाऊस देखील बघायला मिळेल. तसेच सोलापूर, कोल्हापूरचा दक्षिण परिसरात देखील सकाळपासूनच वातावरणात बदल राहील. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर मित्रांनो आज पावसाचा जोर आहे तो बऱ्याच भागामध्ये वाढण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो कोकणपट्टीमध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्वत्रच हलक्या पावसाचे पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. दक्षिण परिसरामध्ये कोकणपट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये सावंतवाडी एकदम कडेचा दक्षिण भाग, इकडं राजापूर, मालवण, कुंकवेश्वर, फोंडा या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. सर्वदूर या परिसरामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. पुणे विभागामध्ये कोडोली तसेच कराड, सांगली, कोल्हापूर आसपासचा परिसर, साखरपा, इस्लामपूर आसपासचा भाग, कराड, पठाण या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस या परिसरामध्ये वाढण्याची शक्यता आहे. जोरदार पावसाचा अलर्ट काही भागामध्ये आहे. विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी पाऊस बघायला मिळेल तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता. कराड, कोडोली, सांगली, कोल्हापूरचा आसपासचा परिसर हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये अलर्ट आहे. उद्या मित्रांनो काही जिल्ह्यांना खूप जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. याविषयीचे अपडेट आपण थोड्या टायमाने देणारच आहोत 9च्या व्हिडिओमध्ये, तो व्हिडिओ पण अवश्य बघा. नाशिक विभागामध्ये नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, धुळे, जळगाव या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका पाऊस, ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट बघायला मिळेल. हलका ते मध्यम पावसाची शक्यता. पावसाचा जोर नगरच्या दक्षिण भागामध्ये, पुण्यालगतच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी जास्त राहील. बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. पुणे आणि आसपासच्या परिसरामध्ये पुणे, दौंड, बारामती हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा इशारा पुणे आणि आसपासच्या परिसरामध्ये आहे.
मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. दक्षिण पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचा अलर्ट आहे. पावसाचा जोर बऱ्याच ठिकाणी आहे. बऱ्याच ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम त्यामध्ये लातूर, नांदेड, धाराशिव या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. बीडच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. उत्तरी परिसरामध्ये जोर थोडासा कमी जरी असला तरी पण संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. तुरळक ठिकाणी या परिसरामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळेल. रात्रीपर्यंत मराठवाड्यातील बऱ्याच भागांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील रात्रीपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम बऱ्याच ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण भाग बदलत या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्यरात्रीपर्यंत हेच वातावरण काही पूर्वेकडे सरकेल, काही दक्षिणेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे अमरावती विभागामध्ये देखील रात्री मध्यरात्रीपर्यंत पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अमरावती विभागातील अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला रात्रीच्या वेळी, संध्याकाळच्या वेळी बघायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम, जळगाव आणि धुळ्याच्या आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचा अलर्ट आहे. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत ठिकठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज मित्रांनो नागपूर विभागामध्ये देखील काही ठिकाणी पावसाचा अलर्ट आहे. चंद्रपूर, गडचिरोली आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. सर्वत्र पाऊस नाही, विखुरलेल्या स्वरूपात चंद्रपूर आणि नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये वातावरण राहील. ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. या अपडेटमध्ये काही बदल झाला तर दुपारच्या अपडेटमध्ये आपण अपडेट देणारच आहोत. त्याचबरोबर संध्याकाळची अपडेट देखील आपल्याला बघायला मिळेल संध्याकाळी 6 वाजता. संध्याकाळच्या अपडेटमध्ये रात्रभरात कोणत्या जिल्ह्यामध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये रात्री मध्यरात्री पाऊस आपल्याला वाढलेला बघायला मिळू शकतो याविषयीची अपडेट राहील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.